आणि PSPचे सर्व सदस्य, तुम्हाला सगळ्यांना सुरुवातीलाच मी शुभेच्छा देतो येणाऱ्या तुमच्या वर्षभराच्या कार्यक्रमासाठी. 25वं वर्ष एखाद्या संस्थेला लागणं ही खूपच मोठी गोष्ट आहे आणि त्यामुळे सर्व अनुभवी, 25 वर्षाचा अनुभव असलेले सगळे तुम्ही आहात. तो अनुभव फार छोट्या छोट्या गोष्टीतून दिसतो, वरती अवलंबून आहे. कारण कार्तिया ब्रासा एकदा त्यांनी लिहून ठेवलेलं आहे असं की "We are passive onlookers", म्हणजे आपल्या सगळ्या फोटोग्राफर्सबद्दल ते बोलत आहेत. "We are passive onlookers in this world which moves perpetually." Perpetually म्हटलं त्यांनी, म्हणजे सतत तो चालू आहे. We are passive onlookers in this world which moves perpetually. Our only moment of creation is that fraction of second when the shutter clicks. तर असे क्षण, त्या क्षणांचे ते स्लाइस जतन करून ठेवणारे आपण सगळे. त्यामुळे घरी सगळ्यांशी संवाद साधल्यासारखं मला वाटतंय, फार वेगळं काही नाही आहे इथे. अजून एक मला आत्ता हे बोलता बोलता आठवलं की एकदा रवींद्रनाथ टागोरांची, त्यांना कुठेतरी ते गेले होते एका कार्यक्रमाच्यासाठी आणि त्यांची ओळख वगैरे करून दिली. असं सगळं झालं. रवींद्रनाथ टागोरांचे म्हणजे इतका मोठा महाकवी, त्यांचे शब्द इतके सुंदर आहेत त्याच्यासाठी मी बंगालीत आधी सांगतो आणि मग मराठीत सांगतो काय ते. रवींद्रनाथ तेव्हा त्या भाषणात म्हणाले होते, "সেতারাতে বাঁধিলাম তার, গাহিলাম আর বার, মোর নাম এই বলে খ্যাত হোক, আমি তোমাদেরই লোক, আর কিছু নাই, এই হোক মোর শেষ পরিচয়." म्हणजे याचा अर्थ असा आहे की सतारीच्या तारा जुळवल्या, म्हणजे सतार ट्यून केली आणि पुष्कळ वेळा गायलो, गाईलाम आर बार, पुष्कळ वेळा गायलो. मोर नाम এই বলে খ্যাত হোক, की माझं नाव असंच प्रसिद्ध झालं की আমি তোমাদেরই লোক, म्हणजे मी तुमच्यातलाच एक आहे, बाकी काही परिचय नाही माझा. तसंच आता मला वाटतं एक्झॅक्टली, म्हणजे आपल्याला आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी मोठ्या माणसांचा नेहमी सहारा घ्यायला लागतो, त्यांच्या वाक्यांचा सहारा घ्यायला लागतो. तसं आता मला असं वाटतंय की सगळे आपण जे आहोत एकाच ग्रुपमधले आहोत, एकाच घरातले आहोत, त्यामुळे त्याच्यामध्ये वेगळं काही परिचय करून द्यायची गरज नाही. ते कदाचित फोननी ओळखलं असावं मगाशी, पण हरकत नाही ते. आता 25 वर्ष मी म्हणलं आता तुम्हाला की 25 वर्ष होणं झाली आहेत आता, म्हणजे 70, हां, आता होतील 25 वर्ष. एखादी गोष्ट सातत्याने करणं जे आहे, कन्सिस्टन्सी जी आहे ती किती महत्वाची असते हे आता मी स्वतः गेले 25 वर्ष अनुभवतोय. म्हणजे 23 वर्ष झाली मला मी कॅलेंडर करायला लागलो. थीम कॅलेंडर ही कन्सेप्ट मी केली आणि त्याच्यानंतर ती दरवर्षी एक, म्हणजे करोनाचा काळ सुद्धा त्याला थांबवू शकला नाही, त्या वर्षी पण कॅलेंडर माझं झालं. तर खूप कष्ट लागतात, खूप म्हणजे खूप कष्ट लागतात. इथे आपल्याकडे सगळे उत्साही सदस्य असल्यामुळे आणि गायडन्सला अनुभवी लोक असल्यामुळे या गोष्टी शक्य होतात. पण हे शक्य होत असताना मी काही करू शकत नाही, मी बघायला जाईन एक्झिबिशन, असं करून चालत नाही. प्रत्येकाने तेवढा सहभाग घेतला जर का, तर ते टीमवर्क खूप पुढे जातं. म्हणजे कॅलेंडर ही तसंच टीमवर्क आहे. म्हणजे कॅलेंडर मी माझे फोटो असतात किंवा मी इतरांचेही जुने फोटो घेऊन त्याच्यामध्ये वापरतो थीम असल्यामुळे, पण त्याच्यामध्ये फोटोच्या एडिटिंगच्या पासून ते कॅलेंडर फायनल होईस तोपर्यंत त्याच्यात इतक्या जणांचे हात लागलेले असतात की त्यातला एकाने जरी चूक केली तरी ते कॅलेंडरची ती प्रत वाया जाते. तसं इथे आहे की आपण प्रत्येक वेळी हे जे एक्झिबिशन करतो, गेल्या 25 वर्षात शेकडो एक्झिबिशन झाली असेल, मला माहिती आहे. काही ना तर मी आलेलो आहे किंवा PSPच्या ऑफिसमध्येही मला सुनीलजींनी बोलवलं होतं तेव्हा मी प्रेझेंटेशनसाठी गेलो होतो. मला वाटतं दोन वेळा मी आलेलो आहे तुमच्याकडे. एकदा या आपल्या कुंटे चौकात कुठेतरी तुमचं ऑफिस होतं, नारायण चेंबर्समध्ये हा ऑफिस हा, आणि नंतर त्या RTOच्या तिथल्या ऑफिस. तर सतत काहीतरी वेगळा विषय डोक्यात घेऊन ते पुढं नेणं ही गोष्ट सोपी नाही. त्यामुळे ही गोष्ट 25 वर्ष तुम्ही करता तर तुम्हाला सलाम, म्हणजे अत्यंत मनपूर्वक तुमचं मी स्वागत अभिनंदन करतो. आता राहता राहिला मुद्दा या एक्झिबिशन मधल्या ज्या प्रिंट्स आता आम्ही ते सगळे बघितले. संगीतकार, दोन संगीतकार होते, आता दोघेही नाही आहे. मी नावं सांगत नाही मुद्दाम, कारण मग असोसिएट तुमच्या भावना त्याच्याशी होतील म्हणून. तर एका संगीतकारांनी अतिशय सुंदर असं गाणं दिलं, अतिशय सुंदर चाल, अतिशय सुंदर म्युझिक, आणि ते गाणं ऑब्व्हियसली ताबडतोब हिट झालं. त्यांचा कॉम्पिटिटर होता तो दुसरा संगीतकार. त्याने ते गाणं ऐकलं आणि ते गाणं ऐकल्यानंतर त्याला त्याच्या मनामध्ये जे विचार आले त्यांनी ते त्याच्या कॉम्पिटिटरला बोलून दाखवले. त्यांनी सांगितलं की मला हे गाणं मला देता आलं असतं तर मला खूप आनंद झाला असता. आता याच्यात कॉम्पिटिटर असून सुद्धा त्यांनी जे दिलखुलासपणे दाद दिलेली आहे ती फार महत्वाची आहे. तसंच इथे एक्झिबिशन बघताना मला असं वाटायला लागलं की यातला एखादा तरी फोटो आपल्याला काढता आला तर किती बरं होईल, इतके सुंदर आहेत इथे फोटो. आणि त्यातले हे इथे बसले दोघं जण तर इंडस्ट्रियल आणि ॲडव्हर्टायझिंग फोटोग्राफी करणारे आहेत, सुहास आणि विकास दोघं जण अतिशय उत्तम असं काम गेले अनेक वर्ष करतायत. तर असं जेव्हा वाटायला लावते एखादी कलाकृती की अरे अच्छा, समोरच्याशी कम्युनिकेट होऊन त्याला असं वाटेल की हा नाही मी फोटोग्राफर आहे म्हणून. आता बाकीचे जे नेहमीचे जे प्रेक्षक येतील ते त्याचा आनंद वेगळ्या पद्धतीने त्यांच्या पद्धतीने घेतीलच. म्हणजे अगदी सुरुवातीची पोर्ट्रेट आहे, त्या पोर्ट्रेटमधला सुरकुत्या असलेला चेहरा, त्यातनं डोळ्यातनं येणारा प्रकाश आणि हास्य किंवा गंभीरपणा, हे सगळं त्यांनी ज्या पद्धतीने त्या दोन मितींमध्ये आणलेलं आहे, एक्स आणि वायमध्ये, आणि प्लस त्याच्यात त्यांनी डेप्थ आणलेली आहे झेड ॲक्सिस, तर हे अतिशय फारच कमाल आहे. आपण सगळे सुदैवी आहोत की जसे या संस्थेची 25 वर्ष होत आहे, तशी आता डिजिटल आपल्या इथे सेट होऊन 25 वर्ष होत आली. 2000 साली डिजिटलची सुरुवात पुण्याच्या क्षितिजावरती झाली आणि हळूहळू ते वाढत गेलं आणि आज आपण त्याचा परिणाम बघतोय की आज प्रत्येकजण फोटोग्राफर झाला आहे, प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये कॅमेरा आहे, त्यामुळे प्रत्येकजण फोटो काढतो आणि प्रत्येकजण फोटोग्राफर झाला. ही चांगली गोष्ट आहे. आता मी मध्ये मगाशी बोलत होतो तेव्हा असं झालं की तक्रारबाजा जर का तो आला की मोबाईलवरती खूप जण फोटो काढताना फोटोग्राफर झाला असं कलेच्या दृष्टीने फायद्याचं आहे. तो त्याच्या पद्धतीने काढतो फोटो आणि तो विसरून जातो ते. पण सिरियस फोटोग्राफर जो असतो तो ते पुढे नेतो आणि तसं पुढे नेल्यामुळे 25 वर्ष एखादी संस्था नावारूपाला येते.
मला हे दोन म्हणजे याची डिजिटल फोटोग्राफी आणि याचे 25-25 वर्ष झाली आहेत, त्या संस्थेची 25 वर्ष झाली आहेत, त्याचा मला अतिशय आनंद आहे. मी एक माझ्या नेहमी मी जेव्हा बोलतो किंवा मी कोणाशी कम्युनिकेट करत असतो तेव्हा मी फोटोग्राफला प्रकाशचित्र असं म्हणतो. आता मगाशी भाषणात 2-3 वेळा छायाचित्र असा उल्लेख झाला. छायाचित्र हा शब्द बरोबर नाही आहे असं डॉक्टर एम कानिटकर यांनी खूप पूर्वी त्यांच्या सगळ्या कारकीर्द, 60 वर्षाची कारकीर्द होती त्यांची फोटोग्राफीची, त्यात त्यांनी सतत तो प्रसार केला की तुम्ही याला प्रकाशचित्र म्हणा, कारण फोटॉनवरनं फोटो हा शब्द आलेला आहे. फोटॉन म्हणजे लाईट पार्टिकल. आता मी फिजिक्सचा विद्यार्थी असल्यामुळे ते मला एका क्षणातच पटलं आणि मी त्याचा फॉलोअर झालो. फोटॉन म्हणजे लाईट पार्टिकल आणि ग्राफी म्हणजे रेकॉर्ड करणे. तर फोटोग्राफी म्हणजे लाईटच्या साह्याने केलेली फोटोग्राफी. जसं जलरंगाने केलेल्याला आपण वॉटर पेंटिंग वॉटर कलर painting म्हणतो, ऑइल पेंटिंग म्हणतो, ऑइल कलरने केलेल्याला, तसं प्रकाशाने काढलेल्या फोटोला प्रकाशचित्र म्हणणं आवश्यक आहे. विष्णुशास्त्री चिपळूणकरांनी त्यांच्या निबंधमालेमध्ये प्रकाशचित्र हा शब्द वापरलेला आहे. नंतर कधीतरी तो काळाच्या ओघामध्ये वर्तमानपत्रामध्ये चुकीचा आला असेल किंवा चुकीचा म्हणण्यापेक्षाही रूढ झाला तो असं म्हणू आपण. चुकीचा असं नाही काही, छाया आहेच आहे त्याच्यामध्ये. म्हणजे आता मला परत आत्ता अजून एक असं वाक्य आठवलं, गाणं आठवलं राहतं की सुधीर मोघेंनी लिहिलेलं गाणं आहे, आभास सावली हा, आभास सावली हा असं तो खरा प्रकाश. तुम्ही बघा फोटोग्राफीची डेफिनेशन आहे ही मोघ्यांनी केलेली त्या गाण्यामध्ये. आभास सावली हा असं तो खरा प्रकाश, जे सत्य भासती ते असती नितांत भास. तर आपल्या या सगळ्यामध्ये तेच आहे की डेप्थ आली आहे, भास आहे तो, डेप्थ येते, तो दोन मितींमध्येच आहे पण तिसरी मिती आपल्याला जाणवते. प्रकाश पडल्याशिवाय शॅडो पडू शकत नाही. आता तो एक वाद तेव्हाही झाला होता की प्रकाशचित्र मग तुम्ही छायेशिवाय प्रकाशचित्र घेऊन दाखवा. तर डॉक्टर एम कानिटकर हे स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांनी लगेच सांगितलं की हो असं घेता येतं. जो एक्सरे आपण काढतो तो शॅडोलेस फोटोग्राफ असतो. आपण फोटो काढला असेल का खेडेगावात तर सर्रास म्हणतात फोटो काढायला गेलो म्हणजे एक्सरे काढायला गेलो. तर माझी अशी किंवा अजून एक हे आहे की आपण शॅडोग्राफी म्हणत नाही, आपण फोटोग्राफी असं म्हणतो. तर छायाचित्रकला हा तर मग शॅडोग्राफी असंच म्हणायला पाहिजे त्याला. तर आता पुढच्या येणाऱ्या वर्षामध्ये, कारण एखाद्या व्यक्तीने एखादी चळवळ नेणं आणि एखाद्या संस्थेने एखादी चळवळ पुढे नेणं त्याच्यामध्ये खूप फरक आहे. त्यामुळे जर का आपल्याला शक्य झालं तर प्रत्येक वेळी प्रकाशचित्र असं म्हणा असं मी आग्रह करेन. आणि परत एकदा 25 वर्षांच्या या वाटचालीच्या निमित्त अभिनंदन आणि येणारी अनेक वर्ष जी आहे त्याच्यासाठी शुभेच्छा.
पुढच्या अशाच एक्झिबिशनला अशीच संख्या राहो, याच्यापेक्षा जास्त हो आणि प्रत्येक वेळी मला असे सुंदर चित्र बघायला मिळावं, याच्यासाठी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा. मला इथं बोलवल्याबद्दल आणि माझे विचार व्यक्त करायला दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
सर, इकडे समोर.
त्यांच्यामुळे संस्था आज चालू झालेली आहे.
सर होते, मानव आहे, सगळे मिळून आम्ही सगळ्यांना तुम्ही साथ दिली, त्याच्यानंतर.
Rajesh Vajeji. Our day, your day, my day, all our day, and we request that everybody be there. And 17th, 18th, 19th is the second exhibition, PSP Photo Fest 2 Silver Showcase of 60 photo artists and PSP members who at the same venue. And we have Shri Anand Diwadkar ji, who's thankfully, thank you for joining us today. He's going to be chief guest. So please do come on 17th also.
सगळे आलेले प्रेस रिपोर्टरना मी thank you देतो. नेक्स्ट, PSP members, जे काय PSP members आहेत, ॲडवायझरी पॅनल मेंबर्स आहेत, मॅनेजमेंट कमिटी मेंबर्स आहेत, सगळ्यांना धन्यवाद. एक्झिबिशनला आलात आणि आम्हाला खूप सहकार्य केला याच्याबद्दल. मॅनेजमेंट ऑफ बालगंधर्व त्यांना पण आम्ही धन्यवाद देतो. ज्युरी मेंबर्स, जे ज्युरी डेली कॉन्टेस्ट चालू आहे, त्याचे ज्युरी मेंबर्सला पण धन्यवाद, प्लस मेंबर्सला पण जे पार्टिसिपेट करतात त्यांना पण धन्यवाद. तसंच RG lab, ज्या लॅबमधून आम्ही फोटो प्रिंटिंग केलेले आहे, त्या RG lab त्यांना पण मी धन्यवाद देतो. अँड not Vinayak Jagtap, mister Vinayak Jagtap, जो आपलं सगळं पोस्टर्स म्हणा, फ्लायर्स म्हणा, जे आम्हाला टाइमली करून देत आहेत, त्याला पण मी धन्यवाद देतो PSP तर्फे. अँड ऑल वेंडर. हां.
सरळ बघा सगळे. समोर इकडे.
जो best.
For Three cheers for
PSP. PSP.
Paknikar. आज फोटोग्राफिक सोसायटी ऑफ पुणे म्हणजे PSP नेहमी ओळखलं जातं त्यांना या नावाने. त्यांची संस्थेची 25 वर्ष झाली, त्यानिमित्ताने जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये प्रकाशचित्र प्रदर्शन होतं. त्या प्रदर्शनाचं उद्घाटन सगळ्यांच्या उपस्थितीत झालं आणि काही ऑनररी मेंबर्सचे सत्कार पण झाले. अतिशय सुंदर असं काम इथे या हॉलमध्ये डिस्प्ले झालेलं आहे बालगंधर्व कला दालनात आणि पुढचे 3 दिवस ते इथे सगळ्यांना बघायला मिळणार आहे. माझी अशी विनंती आहे की सर्व रसिकांनी फोटोग्राफीच्या प्रेमाने आणि संस्थेवरच्या प्रेमाच्यासाठी सर्वांनी ही प्रकाशचित्र प्रदर्शन बघायला जरूर यावं. माझी खात्री आहे की इथे वेगवेगळ्या विषयावरची प्रकाशचित्र पाहून तुमच्या मनाला नक्की आनंद होईल आणि आपण पण अशाच प्रकारची फोटोग्राफी करावी अशी इच्छा तुमच्या मनात निर्माण होईल. धन्यवाद.
सर, नवीन फोटोग्राफर्सला काय तुम्ही आवाहन करणार आणि काय काय प्रकारचे फोटोग्राफी असतात, तुमचा जो अनुभव आहे त्या पद्धतीने?
आता तुम्ही जर का बघितलं तर इथे वेगवेगळ्या प्रकारचे फोटो म्हणजे प्रकाशचित्र लावलेली आहे आणि विषयांचं जे वैविध्य आहे ते इतकं आहे की त्याच्यामध्ये सर्व प्रकारच्या फोटोग्राफीमध्ये काय काय करता येऊ शकतं एखाद्या व्यक्तीला ते या हॉलमध्ये आपल्याला दिसतं आहे. इंडस्ट्रियल फोटोग्राफीपासून ते नेचरपर्यंत, पोर्ट्रेट फोटोग्राफीपासून ते ॲबस्ट्रॅक्टपर्यंत सर्व याच्यात समाविष्ट झालेलं आहे. आणि माझी अशी खात्री आहे की जे नवीन शिकणारे आहेत, आजकाल काय आहे की प्रत्येकाच्या खिशात मोबाईल आहे, त्या मोबाईलमध्ये उत्तम कॅमेरा आलेला आहे, त्यामुळे प्रत्येकजणच तसा फोटोग्राफर झालेला आहे. पण ती फोटोग्राफी उत्तम कधी होईल तर आपल्या मनावरती चांगली चित्र, चांगली प्रकाशचित्र बघून जे संस्कार होतील त्यांनी ती आपली स्वतःची फोटोग्राफी चांगली होऊ शकेल. तर त्याच्यासाठी नवीन जे या कलेची साधना करणारे आहेत त्यांनी या प्रकारचं एक्झिबिशन बघावी. पर्टिक्युलरली आजचं जे एक्झिबिशन आहे याच्यामध्ये तुम्हाला अशी अनेक प्रकाशचित्र बघायला मिळतील. त्याच्याबरोबरच एका पॅनलवर तुम्हाला जुन्या काळातली इक्विपमेंट्स काय होती ती आपल्या पुण्यातले शेख आहेत त्यांच्या संग्रहालयामध्ये कुठले कुठले कॅमेरे कसे ठेवले, एनलार्जर कसे आहेत याची माहिती तुम्हाला मिळेल. तर म्हणजे जाणून घ्यायचं असेल तर याला पर्याय नाही की बालगंधर्वची या पायऱ्या चढून वरती येऊन हे एक्झिबिशन बघावं.
शिंदे सर, विकास शिंदे. विकास शिंदे सर.
शिंदे फोटोग्राफी व्यवसायामध्ये अनेक वर्ष आहे आणि PSP बरोबर मी गेले 15 वर्ष आहे. 25 वर्षामध्ये आलेल्या आमच्या PSPमध्ये आज खरं सांगायचं तर ती अतिशय तारुण्य अवस्थेत आहे. तिची ही तारुण्य अवस्था चिरकाल राहो. अनेक मेंबर्स आमच्याकडे येवत, अनेक फोटोग्राफर्स ट्रेन होत आणि ही फोटोग्राफीची ही जी काय भली मोठी जी यात्रा आहे म्हणा किंवा जो प्रवास आहे तो अनंताकडे जावो. मोठमोठे फोटोग्राफर्स आमच्या PSPमध्ये तयार होत, जगामध्ये त्यांनी काय म्हणतात ना
नावलौकिक मिळवावं.
नाव लौकिक नाही, त्याला आपल्याकडे डंका म्हणतात. तो त्यांचा सगळ्यांचा डंका वाजो अशी मी त्यांना शुभेच्छा देऊन धन्यवाद म्हणतो. धन्यवाद. एकदम सोपं आहे. आज झूम मीटिंगद्वारे काही जगामध्ये शक्य आहे. तुम्हाला शिकायचं आहे तर मुळात शिकायची तयारी पाहिजे. शिकायची तयारी असेल तर आमच्याकडे भरपूर ज्ञानाचा साठा आहे, भरपूर दिग्गज माणसं आहेत आमच्याबरोबर. तुम्ही या, आमच्याशी बोला, आम्ही तुमचे प्रॉब्लेम सोडवतो आणि तुम्हीही जगाच्या याच्यावर तुमचाही डंका वाजवा अशी सदिच्छा देतो.
सर, हे
कॅमेरात नाही निघत, फोटो मनात निघतो, डोक्यात निघतो, विचारात निघतो. कॅमेरा मागचं डोकं तुमचं अतिशय बुद्धिमान, अतिशय तरल आणि क्रिएटिव्ह असेल तर जगात काही शक्य आहे. पूर्वीच्या माणसांकडे कुठे तुमच्यासारखे डिजिटल कॅमेरे होते, पण त्यांची कामं आज पण जगाच्या नकाशावर खूप मोठी आहेत, ते दिग्गजच आहेत. मग त्यांच्याकडे या गोष्टी नसतानाही जर ते करू शकतात आणि आज तुमच्याकडे असूनही तुम्ही करत नाही, तर त्याच्या मागचं कारण काय आहे ते आपल्याला शोधलं पाहिजे. मुलांमध्ये क्रिएटिव्हिटी कशी पुन्हा येईल किंवा त्यांना त्या क्रिएटिव्ह गोष्टींबद्दल आकर्षण का वाटेल. शेवटी एक लक्षात घ्या, ओरिजिनॅलिटीला पर्याय नाही. जे मूळ आहे, जे स्वतःचं आहे, जे तुमच्या बुद्धीतनं, विचारातनं आणि क्रिएटिव्हिटीतनं येतं, त्याला कोणीही चॅलेंज करू शकत नाही.
गबाळ गबाळ.
इस वक्त PSP का बर्थडे है, तो गा सकते हैं. Happy birthday all PSP. Happy birthday to you.
Okay, if since I don't know how many of you all know who the team is, I will just let me, of course, Manavji everybody knows, but Manavji, Prashant, that's Kanchan, Jagare ji, Sanjay ji, Ramnath, Sangeeta, and I'm Darpana.
और हमेशा पर्दे के पीछे रहने वाले, कभी भी उन्हें पर्दे के पीछे ही रहते हैं, कभी आगे नहीं आते.
Oh,
And he takes lot of efforts.
He's our silent backbone.
हाँ, तो give a big hand.
Yes.
और PSP को यहाँ तक पहुंचाने में हर एक मेंबर का हाथ है. Each and every individual member, वो चाहे एक साल से जुड़े हों या 10 साल से जुड़े हों या 25 साल से जुड़े हों, इन मेंबर्स के बिना हम 25वें साल सेलिब्रेशन करने के लिए यहाँ मौजूद ही नहीं होते. हमारे ऑनररी मेंबर्स हैं जिन्होंने मैंने कभी भी एक कॉल पे कभी भी हमें कभी ना नहीं बोलते हैं. Always they are ready, always. जब भी हम अगर फोन करते हैं कि सर, हमें ये करना है, तो ऑलवेज रेडी रहते हैं. सारे ऑनररी मेंबर जितने भी हैं, जितने का एग्जीबिशन हम यहाँ देखा है, सारे के सारे ऑनररी.
अगले 25 साल भी रेडी है.
Thank you. Just wait 5 minute, cake आप तक पहुंचेगी या तो आप आके यहाँ लीजिएगा. कटिंग हो रहा है, 5 मिनट में कटिंग होगा, केक का लुत्फ उठाएंगे, फिर गंधर्व जाएंगे.
Okay, so let's.